नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी परभणी तालुक्यातील सेलू येथील सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब रा राखे यांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे येऊन मुलाखत दिली. नम्रपणे विनंती केली. सेलू तालुक्यात मटका जुगार, स सट्टेबाजी व अवैध धंदे खुलेआम चालू आहेत. सेलू तालुक्यात पोलीस प्रशासनाच्या संगनमताने अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालेला आहे. जाणून घेऊया बाबासाहेब राखे यांची मुलाखत.
मी बाबासाहेब राखे, एक सामाजिक कार्यकर्ता, सेलूचा अनेक वर्षापासूनचा रहिवासी आहे. आमच्या सेलूची ओळख मराठवाड्याचं पुणे म्हणून अशी आहे. कैलासवासी श्रीरामजी भांगडिया, कैलासवासी विनायकरावजी चारठणकर यांनी, दरा कुलकर्णी, श- शंकरराव मंडलिक यांनी हे शहर घडवलेलं आहे. शैक्षणिक, शै सांस्कृतिकदृष्ट्या हे पुढारलेलं शहर आज बेहरामपाडा होण्याची वेळ याला आलेली आहे. याचं बीड कधी होईल हे कळायला हे नाही. पूर्ण शहर हे अवैध धंद्याच्या विळख्यात सापडलेलं आहे. सेलू शहरात मोबाईलद्वारे आणि एजंटाद्वारे मटक्या मटक्याचा धंदा राजरोसपणे क्रांती चौक, ब- रेल्वे स्टेशन, बस स्टँड, अ, सरकारी दवाखाना, अ, त्यानंतर वकील गल्ली या भागामध्ये राजरोसपणे मोबाईलद्वारे आणि एजंटाद्वारे मटका चालवला जातो. आणि आता क- क्रिकेट I P L सट्टा तर एवढा जोरात आहे की प- पहिल्याच मॅचला सत्तर लाखाची उलाढाल झाल्याची चर्चा या सेलू शहरामध्ये आहे आणि कालच्या दोन मॅचची सुद्धा चाळीस ते पन्नास लाखाची उलाढाल झाल्याची चर्चा आहे. माननीय शहाजी उमापसाहेब डी आय जी हे अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. ते आम्हाला पूर्वी सेलू शहराला डी वाय एस पी म्हणून लाभले होते. नक्कीच ते एक कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. ते इकडे त्यांचे पथक इकडे लक्ष देईल का असे अ, माझी त्यांना विनंती आहे. त्यांनी सेलू शहराला पूर्ण स्वरूप प्राप्त करून द्यावं. एस पी साहेब प्रवीण प- परदेशी साहेबसुद्धा तेवढेच कर्तव्यदक्ष आहेत. मग हे सर्व अधिकारी कर्तव्यदक्ष असताना सेलू शहरातील सेलू शहर पोलीस स्टेशनला या अवैध धंद्यावाल्यांचा चाळ कसा लागत नाही आणि कधी एखादी छोटी मोठी केस करतात ती एजंटावर केस केल्या जाते आणि मूळ मालकाला पाठीशी घातले जातं. हे थांबवून सेलू शहराला पुन्हा पहिलं स्वरूप प्राप्त करून द्यावं अशी एक नागरिक, सुजाण नागरिक म्हणून मी विनंती करतो. तसेच आम्ही असा आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, तक्रारी देण्याचा प्रयत्न केला तर आमच्यावर राजकीय दबाव टाकण्याचा सुद्धा अनेक वेळा प्रयत्न होतो. परंतु माझी परत एकदा पोलीस प्रशासनाला, डी आय जी साहेब, एस पी साहेबांना विनंती आहे की त्यांनी सेलू शहरातील चाललेल्या बोकाळलेल्या आणि आता हे, अ, टाटा I P L जे चालू आहे याच्यामध्ये अनेक गोरगरिबाचे घरं आणि तरुण पिढी बर्बाद होणार आहे, तिला वाचवावं एवढीच नम्र विनंती आय जी साहेब आणि एस पी साहेबाला माझी आहे.